कोकणसादची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला. हा मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्ती भावाने देवाला वागू, गणरायाचं गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू. हे हे गाव सारा रंगून गेला र गणपती माझा नाचत आला. वंदन माझे तुझिया पाया, धरी शिरावर कृपेची छाया, भक्ताला ह्या दर्शन द्याया, देवाधी देवा ही गणराया. हे हे सान थोरा आनंद झाला र गणपती माझा नाचत आला.
ठिकाणी आपल्या वैभववाडी तालुक्याचे भाजपा तालुका अध्यक्ष आपले सुधीर नकाशे यांच्या घरी गणपती अनुषंगाने भेट दिली. खरोखरच अत्यंत मोहक अशी गणेश मूर्ती त्या ठिकाणी त्यांनी गणेश मूर्ती स्थापना केलेली आहे. मी आजच्या या वतीने सर्व वैभववाडी तालुक्यातल्या सर्व गणपतीचे गणपती गणेशाचे भक्त आहेत आणि सर्व मंडळ आहेत त्यांना आम्ही शांततेत गणपती विसर्जन आणि येणारे राहिलेले जे <clears throat> दिवस आहेत त्या ठिकाणी शांततेत विसर्जन आणि गणपती उत्सव साजरा करण्याबाबत मी सर्वांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी खरोखरच अत्यंत <clears throat> चांगल्या पद्धतीने तालुक्यातील गण गणेशोत्सवाचं वातावरण आहे आणि सगळे शांततेत चाकरमाने वगैरे येणारे त्यांची <clears throat> सोय या ठिकाणी सर्व पद्धतीची झालेली आहे. त्या ठिकाणी मी आलो त्याबद्दल न नकाशे साहेबांचं मी धन्यवाद व्यक्त करतो.
वैभववाडी भाजपा तालुकाध्यक्ष सुधीर नकाशे यांच्याकडून सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा.